सगळ्यात गावठी गावठी पहिलं गावठी
पहिलं गावठी गटात
गावठी गटाची सगळ्यात शेवटून पहिली येणारी जोडी, जिला खोचाडे साहेबांकडून, युट्यूबर खोचाडे यांच्याकडून अतिशय देखणी अशी फ्रेम बनवून आणलेली आहे. नाद आहे हा कोकणच्या लाल मातीतला. धावेल जोडी पांढरी खिल्लारी नांगरी, स्पर्धा जल्लोषात रंगतील, सुगंध दरवळेल हवेत, चिखलाच्या लाल मातीत सारे दंगतील. नाद नांगरणी स्पर्धेत अशी एक सुंदर फ्रेम फोटोसहित बनवून या ठिकाणी दिली जाणार आहे. कोणाच्या हस्ते द्यायची सांगा, नाव घ्या. हो तुम्ही नाव घ्या माईक. हा स्वतः येतात खोचाडे साहेब, घ्या तुम्हीच घ्या, तुमचा कांबेरू दुसऱ्या जवळ द्यासा. आणि हा विवेकजी खोचाडे यापुढे जे ज्यांनी हे स्वतः बक्षीस बनवलंय. आणि गावठी गटातला या बक्षिसाचा मानकरी आहे नेटकेश्वर प्रसन्न माणकी. एक मिनिट चार सेकंद आणि पंच्याऐंशी पॉईंट मध्ये आलेली जोडी. नेटकेश्वर माणकीवाला आला बघा, हा ड्रायव्हर आला, घ्या त्याला पुढे.
जरा खोचाडेसाठी पण टाळ्या वाजवूया आणि ज्यांना बक्षीस प्राप्त केलं त्यांच्यासाठी पण मित्रांनो जोरात टाळ्या वाजवूया.
युट्यूबर आहेत खोचाडे आमचे, प्रत्येक ठिकाणी लाईव्ह प्रेक्षेपण करत असतात. दादा तुम्ही बरंच लांब राहिलो वय. या गटातलं पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील कमलाकरजी भुवड. आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते रोख रक्कम आणि मानाची ढाल देऊन गावठी गटातला पाचवा, जी जोडी एकवीस सेकंद पंच्याण्णव पॉईंट मध्ये पळाली ती जोडी आहे दीपक कृष्णा पाले त्रुंबवकरांचा मोत्या आणि सुंदर, आणि जोडीचा ड्रायव्हर होता अमोल खेडेकर. चला पाले या, पाले या लवकर. त्रुंबवकरांना बऱ्याच वर्षांनी गुलाल भेटलाय, तोही गावठी गटामध्ये. खरं तर त्रुंबवच्या मोर्डेकरांचा एकच साज मागचे अनेक वर्ष अशा प्रकारच्या स्पर्धा घाटी गटातनं खेळायचा. या वर्षी पहिल्यांदाच पालेंची गावठी जोडी मैदानात आली आणि आली आली म्हणता म्हणता गुलालच घेऊन गेली. यावरती या ड्रायव्हर आणि मालक दोघांनी या या दादा तू लय वाकडा उभा राहा, खाली जा ना. गटातला चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील विजय गावकर. पुढे या विजय गावकर, विजय गावकर या पुढे. गावठी गटातला चौथ्या क्रमांकाचा विजेता एकवीस सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये धावलेली शौनक महेश भुवड आगवेकरांचा सोन्या आणि संग्राम, जोडीचा ड्रायव्हर महेश भुवड.
गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील गंगाप्पा भुवड, माजी सरपंच गंगाप्पा भुवड. आणि तिसऱ्या क्रमांकाची जोडी आहे एकवीस सेकंद बावन्न पॉईंट मध्ये धावलेली वसंत खांबे माणकीकरांचा सोन्या आणि बटर, जोडीचा ड्रायव्हर सूर्यदादा भुवड.
सूर्यदादा कुठे आहे? सूर्यदादा बक्षीस घ्यायला या. सूर्यदादा चला, घ्या घ्या घ्या.
लांब गेले ते घ्या तुम्ही, घ्या घ्या घ्या. सूर्यदादा लांब गेला. यानंतर गावठी गटातलं दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक प्रदीप प्रदीपजी साटले, आपण पुढे या. दादू गावकर आणि प्रदीप साटले दोघांनी या पुढे. एकाने रोख रक्कम घ्या, एकाने सन्मान चिन्ह घ्या. आणि गावठी गटातली दुसऱ्या क्रमांकाची जोडी आहे एकवीस सेकंद पंचवीस पॉईंट मध्ये धावलेली ओजस प्रमोद देसाई तुरळकरांचा सुंदर आणि बंटी, गाडीचा ड्रायव्हर आकाश दुदम. चला घ्या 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 ओजस घे, पुढे बघा. आणि आता गावठी गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक शरद शेठ शिगवण, आपण पुढे यायचंय. शरदजी शिगवण, गावठीचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी मी आपल्याला सन्मानपूर्वक बोलवतोय. रोख रक्कम आणि आकर्षक ढाल. गावठी गटातली पहिल्या क्रमांकाची विजेती जोडी एकोणीस सेकंद सदतीस पॉईंट मध्ये धावलेली भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली. उजवीकडे पळाला अरुण होडेंचा बारका सोन्या, डावीकडे मोठा सोन्या. साहिल चाळके गाडीचा driver. D J thank you. यानंतर.